नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारचा मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांचे थकीत डीए या दिवशी कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार. बघूया नवीन GR. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. भारतातील सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी आनंदाची बातमी आली आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारांनी महागाई भत्त्यात म्हणजेच डीए मध्ये लक्षणीय वाढ जाहीर केली आहे. ही वाढ कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीवर सकारात्मक प्रभाव टाकणार आहे. या लेखात आपण महागाई भत्त्यातील या वाढीचे विविध पैलू समजून घेऊया. केंद्र सरकारची भूमिका. केंद्र सरकारने नुकतेच महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने महागाई भत्ता आणि महागाई निवारण भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे पगार आणि निवृत्ती वेतनाचा दर 46% वरून 4% वाढून 50% झाला आहे. ही वाढ सुमारे 49.18 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 67.95 लाख निवृत्ती वेतनधारकांना लाभदायक ठरणार आहे. पुढील वाढीची अपेक्षा. सध्या महागाई भत्ता 50% आहे, परंतु यात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. विश्लेषकांच्या मते पुढील काळात महागाई भत्ता 54% वाढू शकतो. ही वाढ कर्मचाऱ्यांच्या खिशात अधिक पैसे आणेल आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल. राजस्थान सरकारचा मोठा निर्णय. केंद्र सरकारप्रमाणेच राजस्थान सरकारनेही आपल्या कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. राजस्थान सरकारने महागाई भत्त्यात 16% वाढ जाहीर केली आहे. तसेच निवृत्ती वेतनधारकांसाठी 9% वाढ जाहीर केली आहे. या निर्णयामुळे पाचव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 427% वरून 443% होईल, तर सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 230% वरून 239% होईल. बँक कर्मचाऱ्यांसाठी चांगली बातमी. केवळ सरकारी कर्मचाऱ्यांसाठीच नव्हे तर बँक कर्मचाऱ्यांसाठीही आनंदाची बातमी आली आहे. इंडियन बँक्स असोसिएशन IBAने मे, जून आणि जुलै 2024 साठी महागाई भत्त्यात वाढ जाहीर केली आहे. IBAने जारी केलेल्या परिपत्रकानुसार बँक कर्मचाऱ्यांच्या पगार आणि प्रशासकीय भत्त्यात 15.97% वाढ होणार आहे. ही वाढ बँक कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा आणेल. महागाई भत्त्याचे महत्त्व. महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. वाढत्या किमती आणि महागाईचा सामना करण्यासाठी हा भत्ता दिला जातो. महागाई भत्त्यात वाढ झाल्याने कर्मचाऱ्यांना त्यांच्या दैनंदिन खर्चाला तोंड देण्यास मदत होते. यामुळे त्यांचे जीवनमान सुधारते आणि आर्थिक सुरक्षितता वाढते.
अर्थव्यवस्थेवरील प्रभाव. महागाई भत्त्यात वाढ केवळ कर्मचाऱ्यांनाच फायदेशीर नाही, तर ती संपूर्ण अर्थव्यवस्थेला चालना देते. जेव्हा कर्मचाऱ्याच्या हातात अधिक पैसे येतात, तेव्हा त्याची खरेदी क्षमता वाढते. यामुळे बाजारातील मागणी वाढते, उत्पादन वाढते आणि अर्थव्यवस्था गतिमान होते. आव्हाने आणि चिंता. मात्र महागाई भत्त्यातील या वाढीमुळे काही चिंताही व्यक्त केल्या जात आहेत. सरकारी खर्चात वाढ होणार असल्याने राजकोषीय तूट वाढण्याची शक्यता आहे. तसेच खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या तुलनेत सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या या लाभामुळे असमानता वाढू शकते. या आव्हानांचा सामना करण्यासाठी सरकारला योग्य धोरणे आखावी लागतील. भविष्यातील अपेक्षा. भविष्यात महागाई भत्ता आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार केंद्र सरकारने महागाई भत्त्यात नियमित वाढ करत आहे. त्यामुळे पुढील काही महिन्यात महागाई भत्ता 54% जाऊ शकतो, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. महागाई भत्त्यातील ही वाढ सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, निवृत्ती वेतनधारक आणि बँक कर्मचाऱ्यांसाठी निश्चितच आनंदाची बाब आहे. ही वाढ त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा आणेल आणि त्यांचे जीवनमान उंचावेल. मात्र यासोबतच सरकारने राजकोषीय शिस्त राखणे आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या हितांचेही संरक्षण करणे महत्त्वाचे आहे. धन्यवाद.